नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
सोजाई आदिवासी महिला विकास फाउंडेशनच्या सचिव ॲडव्होकेट Jayashree Sonawane यांना एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयोजित लोकशाहीर साहित्यरत्न Annabhau Sathe जीवन गौरव पुरस्कार 2025 न सन्मानित करण्यात आलंय. साहित्य, कला, पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर नावलौकिक करणाऱ्या उत्कृष्ट आणि आदर्श पत्रकार वृत्तनिवेदिका यांना नुकतेच खासदार डॉक्टर विशाल पाटील, सांगलीचे माजी महापौर डॉक्टर नितीन सावगावे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत गौरवण्यात आलंय. ॲडव्होकेट Jayashree Sonawane यांनी सामाजिक आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवून एक विद्रोही बाणा, रोखठोकपणा उभ्या महाराष्ट्राला दाखवणारं महिला संघटन कौशल्य म्हणून उदयाला आलेलं कुशल नेतृत्व तथा दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राच्या निवासी संपादिका, रिपब्लिकन आवाज न्यूजच्या उपसंपादिका तथा ज्ञानपंख 24 news या चॅनलच्या वृत्तनिवेदिका आहेत. महिलांचे कुशल नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे आज पाहिलं जातं. त्या एक पत्रकार तर आहेतच, त्यासोबतच त्या एक उत्तम कवयित्री देखील आहेत. जिथे कुठे महिलांवर अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या पुढे असतात. अनेक संस्थांना भेट देऊन गोरगरिबांना मदत मिळवून देणं, सद्य परिस्थितीवर शाळा कॉलेज या ठिकाणी जाऊन मुलींना परिस्थितीशी दोन हात कसे करायचे यावर मार्गदर्शन करणे, काही हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांची होणारी फसवणूक थांबवून रुग्णांचे बिल कमी करणे म्हणजेच अन्यायाविरुद्ध त्यांचा लढा सुरू आहे. पुणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक स्त्री म्हणून आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर पत्रकारिता, सामाजिक कार्य आणि महिलांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. याच कार्याची दखल घेऊन त्यांना साहित्यरत्न Annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर साहित्यरत्न Annabhau Sathe जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी दिग्गज मान्यवरांची उपस्थिती होती. पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सोजाय आदिवासी महिला विकास फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर ओमकार चव्हाण, खजिनदार द्रौपदी सोनावणे, दत्तात्रय चव्हाण, संगीता बोरुडे, दैनिक माझा मराठवाड्याचे मुख्य संपादक दशरथ सुरडकर, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी अभिनंदन केलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.